ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीतील हणबर गल्ली येथे EVM machine बंद, मतदारांची उडाली तारांबळ. निपाणी बूथ नंबर 200 हणबर गल्ली येथील मशीन बंद पडल्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांना त्रास सहन करावा लागला. दुपारी 4:15 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत 25 मिनिटं मशीन बंद पडल्यामुळे मतदारांना ताटकळत बसावे लागले होते.
निपाणी सर्व मतदान केंद्रात शांततेत मतदान पार पडले. उन्हाच्या कडाक्यातही मतदार रांगेत थांबून मतदान केलं. काही ठिकाणी वृद्ध, अपंग व गरोदर महिला व अत्यावश्यक सरकारी नोकरदारांना प्रथम मतदानासाठी प्राधान्य देण्यात आलं होतं. काही ठिकाणी रुग्णांना मतदानासाठी रिक्षाची सोय केली होती. उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी काही मतदारांनी सकाळीच मतदानाचा हक्क बजावला. सगळीकडे व्यवस्थित मतदान पार पडले, पण बूथ नंबर 200 हणबर गल्ली येथील मशीन बंद पडल्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांना त्रास सहन करावा लागला. दुपारी 4:15 वाजण्याच्या सुमारास 5 वाजेपर्यंत 25 मिनिटं मशीन बंद पडल्यामुळे मतदारांना ताटकळत बसावे लागले. त्यानंतर दुसरे मशीन जोडून पुन्हा मतदानाला सुरुवात झाली व रात्री उशिरापर्यंत मतदान झाले. हे सर्व मतदान व्यवस्थित पार पाडण्यासाठी निवडणूक अधिकारी व सरकारी कर्मचारी, पोलीस कर्मचारी आदींनी परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.